गेली पंचवीस वर्ष ह्या कुटुंबाला स्वतःचं हक्काचं घर नाही, हे सत्य कुणाला बोचत नाही, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे.
ए बाजू ऑटो, बाजू ऑटो, बाजूला वा, बाजूला वा. Sir, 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 Deshmukh sir, sir, अरे मार पाणी मार. सर, सर बरं वाटतंय का? काय झालं तुम्हाला? सर, सर शुद्धीवर या सर, डोळे उघडा सर. बस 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 सर. अरे ओके सर. सर मी मी सावंत, टू थाउजंड वनची बॅच, बेस्ट स्टुडंट. तुमच्या हस्ते मला अवॉर्ड मिळालं होतं, ओळखलं? बरं वाटतंय का सर? काळजी करू नका, मी मी आहे. शिंदे, राणे, उचला यांना. या या सर, या या सर, सावकाश सांभाळून या या.